नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली. आजकालच्या स्त्रिया असे वागतात हे मला पण जरा अवघडल्यागत वाटतं, कारण मी पण एक स्त्री आहे आणि त्या पण स्त्रिया अशा घाणेरडे कृत्य करतात जेणेकरून ते ऐकले की अंगावर शहारे येतात असे, की कोणी स्वतःच्याच नवऱ्याला एवढं एवढं कृत्यपणाने एकदम ते विचारसुद्धा केला ना काही वेगळंच वाटतं. तर हे आहे मेरल हत्याकांडमधलं मधील गोष्ट. तर का तुम्हाला जर त्या नवऱ्याचं तुम्हाला जर प्रॉब्लेम वाटत असेल तर त्या नवऱ्यांना सोडून टाका ना. पण एवढं तुमचं तुम्ही पुढं एवढं मोठं पाऊल उचलू नका की जेणेकरून तुम्हाला पण पुढे जाऊन त्याचा त्रास होईल. काय केलं होतं त्या नवऱ्याने तुमचं? त्याच्या घरच्यांचा विरोध असताना सुद्धा त्यांनी त्या मुलीशी लग्न केलं आणि लग्न केलं, त्याला वाटेल आज सुधरेल उद्या सुधरेल, तर नाही, सुधरायचं नावच नाही. तर दोन हजार पंचवीसमधील एवढी ही एका बायकोने आपल्या नवऱ्याला अशा प्रकारे मारलं, वाटत नाही हो, खरंच पटत नाही. तर नका असं काही करू. जर तुम्हाला तुमच्या नवऱ्याचा त्रास होत असेल, जर तुमच्या नवऱ्याचं तुम्हाला अडचण वाटत असेल तर तुम्ही सरळ त्याला बोला की बाबा मला तुझ्याशी संसार करायचा नाही, मला तुझ्यासोबत राहायचं नाही. त्याच्यासोबत घटस्फोट घ्या, वेगळं व्हा, पण असलं कृत्य करू नका. मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की त्या नवऱ्याने तुम्हाला एवढं प्रेम दिलेलं असतं, एवढं त्याच्यापासून तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कमतरता भासलेली भासू देत नाही तो. पैसा अडक्याला सुद्धा तो तुम्हाला कधी कमी केलं नाही. त्याच्यावर तुम्ही असलं वेळ आणताय हे ऐकू वाटत नाही. खरंच हे खूप खतरनाक म्हणजे खूप खतरनाक प्रकरण आहे. मला सुद्धा पटत नाही आणि मला वाटतं खरंच एक लेडीज असं करू शकते ते सुद्धा पटत नाही. मला वाईट फक्त या गोष्टीचं वाटतं की ती मुलगी आता जी परकी झाली ना, त्या मुलीचं भवितव्य काय, तिला सांभाळणार कोण? तर तुम्हाला जर मी प्रत्येक ह्या जगातल्या सर्व लेडीजना सांगते, तुम्हाला जर तुमच्या नवऱ्याशी संसार करायचा नसेल तर सांगून टाका त्या नवऱ्याला, पण असं काही कृत्य करू नका. खरंच खूप खतरनाक कृत्य केलं आहे हे. पूर्ण मेरल नुसतं गाव नाही तर पूर्ण मला वाटते आपल्या भारतात ही घट घटना ऐकल्यानंतर ना म्हणजे हादरली आहे ही घटनामुळे सगळी जनता आपली हादरली आहे. आता प्रत्येक नवऱ्याच्या मनात कुठंतरी कोपऱ्यात दुःख साठलेलं आहे की खरंच अशी एक लेडीज आपली बायको करू शकते का? तर मी ह्या गोष्टीचा काही बोलणार नाही आहे जास्त, फक्त मी म्हणते असं जर तुम्हाला वाटत असेल की आपला नवरा आपल्याला अडचण होत असेल तर तर सरळ तुम्ही त्या नवऱ्याला सांगून टाका की बाबा मला तुझ्यामुळे अडचण होत आहे आणि मला तुझ्यापासून लांब जायचं आहे. तर त्याच्यापुढं काय इलाज होईल ते होईल ना, त्याचा काय तर अंत होईल ना. पण असं कृत्य करू नका की जेणेकरून एका मुलीला त्याचा बाप बापसुद्धा मिळणार नाही, त्याची आईसुद्धा मिळणार नाही. त्या मुलीचं वाईट वाटतो, बाकी काही नाही. आणि त्या नवऱ्यानं तुम्हाला इतकं प्रेम लावलेलं असतं आणि ते इतकं प्रेम लावलेलं असतं आणि ते शेवटी त्याच नवऱ्याला तुम्ही तुमच्या वाटेतला काटा समजून बाहेर काढून टाकता त्याला. तर असं काही करू नका. तुम्हाला जर माझं म्हणणं पटत असेल तर नक्की मनावर घ्या आणि ह्याच्यावर काहीतरी उपाय व्हायला पाहिजे असं पण मला वाटतं की नाही. मी पण एक सुवासीन स्त्रीच आहे, पण माझ्या मनात पण ह्या लेडीजांच्या मनात काय कुणास देव जाणे असलं कसलं विचार येतात आणि असलं कसलं कृत्य करतात, तर खूप भयानक आहे. तर माझं म्हणणं एवढंच आहे, तुम्हाला जमत नसेल तुमच्या नवऱ्यासोबत तर तुम्ही सरळ नवऱ्यांना बोलून टाका की ह्या पुढं मला बाबा तुझ्याशी संसार करायचा नाही, तर ते काहीतरी त्यातनं उपाय काढेल, पण असलं कृत्य करू नका जेणेकरून तुमची पोरं पोरकी होतील, त्यांचं आयुष्य बरबाद होईल, त्यांचं भवितव्य कुठं तर पूर्ण नष्ट होईल. तर माझ्या चॅनलला न्यू असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.